नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये खुसखुशीत अशी kothimbirvadi बनवणार आहोत. मागच्या वेळेस आपण फक्त मिरची, आलं लसूणची पेस्ट टाकून kothimbirvadi बनवली होती आणि त्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलं होतं. यावेळी आपण आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकणार आहोतच, त्याचबरोबर थोडे कोरडे मसाले आणि काही पिठांचा समावेश केला आहे. ही पीठ आपण टाकून ही खुसखुशीत अशी kothimbirvadi इथे बनवली आहे. इथे मी एक जुडी कोथिंबीर घेऊन ती स्वच्छ साफ करून अगदी बारीक चिरून घेतली आहे. कोथिंबीर साफ करताना फक्त अगदी कोवळे कोवळे देठ घ्यायचे, जास्त देठसुद्धा घ्यायचे नाही आहे. अशा प्रकारे मी इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतली. इथे मी आलं लसूण आणि मिरचीची इथे पेस्ट करून घेतली आहे, ते आपण या कोथिंबीरमध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी 2 चमचे, हा जो चमचा आहे ना, या चमच्याच्या मापाने मी 2 चमचे ज्वारीचं आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि पांढरे तीळ इथे मी 3 चमचे घेतले आहे. तर आपण काय करणार, ह्या पांढऱ्या तिळापैकी थोडेसे तीळ आपण बाजूला ठेवणार आहोत, हे वरून आपल्याला वडीसाठी वापरायचे आहेत आणि बाकी सर्व पिठं वगैरे आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. आता हे 3 प्रकारची पिठं आहेत. शेवटचे पीठ हे आपण बेसनचं पीठ घेतलं आहे, एक मोठी वाटी बेसन पीठ. सर्व पिठं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण कोरडे मसाले टाकणार आहोत. 1 चमचा काश्मीरी चिली पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा मालवणी मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकून आपण हे मिक्स करून घेऊया. आता आपण चमच्याने मिक्स करण्यापेक्षा आपण हाताने व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. हाताने मिक्स केल्यावर सर्व पीठ कोथिंबीरला व्यवस्थित लागेल. आता आपण या एवढ्याच वाटी पाण्याचा वापर करणार आहोत, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. एवढ्या वाटी पाण्यातच आपण ही कोथिंबीर भिजवून घेणार आहोत. आता इथे पाहू शकता कोथिंबीर वडीचं पीठ इथे तयार झालं आहे. अशा प्रकारे आपल्याला आता डब्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपण थोडे बाजूला ठेवलेले होते पांढरे तीळ, ते वरून आपल्याला अशा प्रकारे पसरवायचे आहेत. हाताने थोडे अशा प्रकारे दाबायचे आहेत, म्हणजे त्याला व्यवस्थित चिकटले जातील. त्यानंतर इथे मी कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घेतलं आहे. त्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला खाली जाळी ठेवायची आणि त्यावर आपल्याला ही वाटी आपल्याला अशी उलटी ठेवायची आहे आणि त्यावर आपण हा कोथिंबीर वडीचा डबा ठेवून त्यावर झाकण ठेवून 4 ते 5 शिट्या करून घेणार आहोत.
आता इथे आपल्या 4 ते 5 शिट्या झाल्या आहेत. कुकरसुद्धा थंड झाला आहे. आपण इथे पाहूया कोथिंबीर वडीचे मिश्रण व्यवस्थित शिजले आहे का. सुरीने किंवा चमच्याने अशा प्रकारे या पिठामध्ये सुरी किंवा चमचा टाकून बघायचा. जर सुरीला किंवा चमच्याला हे मिश्रण लागलं नाही तर समजायचं हे मिश्रण व्यवस्थित शिजलं आहे. वडीचं मिश्रण इथे व्यवस्थित शिजलं आहे. आता आपण सुरीला थोडंसं तेल लावून घेऊया. त्यानंतर आपण या कोथिंबीर वड्या कापून घेणार आहोत. इथे आपण चौकोनी कोथिंबीर वड्या कापून घेऊया. तुम्हाला जर लहान मोठ्या जशा वड्या हव्या असतील तुम्ही त्याप्रमाणे त्या कापून घ्या. इथे आपल्या सर्व वड्या कापून झाल्या आहेत. आता एका बाजूला गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपल्याला आच कमी करून तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण अगोदर एक वडी तेलामध्ये सोडून पाहूया. हे बघा बुडबुडे येत आहेत. आता आपण सर्व वड्या तेलामध्ये सोडूया. इथे मी एका वेळी 8 कोथिंबीर वड्या तळायला तेलामध्ये सोडल्या आहेत. यापेक्षा जास्तही तेलामध्ये सोडू नये, नाहीतर मग त्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत आणि खुसखुशीत होणार नाहीत. कारण की जास्त जर कोथिंबीर वड्या आपण तेलामध्ये सोडल्या तर तेलाचं तापमान हे कमी होऊन वड्या जास्त तेल शोषून घेतील आणि व्यवस्थित कुरकुरीत होणार नाहीत. आता आपल्याला अशा प्रकारे सोनेरी रंगावरती वड्या तळून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या कोथिंबीर वड्या तळून झाल्या आहेत, पाहू शकता अगदी खुसखुशीत झाल्या आहेत. चला तर मग तुम्हाला आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला आजची recipe आवडली की नाही ते. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही अजूनही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.